जालना शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये असणाऱ्या प्रियदर्शिनी कॉलनीमध्ये एका सुनेनं सासूची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर ती सून त्या ठिकाणाहून फरार झाली. ही बातमी 2 एप्रिल रोजी सकाळी वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यभरामध्ये सुद्धा पसरली. कारण की एका सुनेनं सासूला नेमकं का मारलं होतं, कशामुळं मारलं होतं, या संपूर्ण प्रकरणामुळं मोठी खळबळ उडालेली होती. पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केल्यानंतर जेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल घडलेली माहिती समोर आली तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जालना शहरामधील भोकरदन नाका परिसरामध्ये असणाऱ्या प्रियदर्शिनी कॉलनीमध्ये. या ठिकाणी एका भाड्याच्या घरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्याला एक आईसुद्धा होती. आता या ठिकाणी जो आकाश आहे त्या आकाशचं आणि त्या प्रतीक्षाचं या दोघांचं लग्न 6 महिन्यापूर्वी झालेलं होतं. आकाश हा एका कंपनीत काम करत होता, तर तुझी प्रतीक्षा आहे ती मूळची परभणीची होती. आता लग्न झालं, लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला आणि तो त्याच्या बायकोला घेऊन जालन्यातल्या या परिसरामध्ये आला. मग आता हे नवरा बायको जोडपं या ठिकाणी राहत होतं. त्यांच्यासोबत त्याची आई, त्या मुलाची आईसुद्धा, आकाशची आईसुद्धा होती. सविता असं त्या महिलेचं नाव होतं. पण हा जो आकाश आहे हा कामानिमित्त लातूरमध्ये राहत होता आणि लातूरमध्ये राहून घराचा उदरनिर्वाह करत होता. मग हे सगळं करत असताना एक दिवस तारीख आली 2 एप्रिल 2025ची. 2 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह त्या घरमालकानं पाहिलेला होता, कारण की त्याच्याच घरामध्ये भाड्यानं ती महिला राहत होती. आता त्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांना तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेला प्रकार सांगितला. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर समजलं की त्या घरामध्ये राहणारी जी सविता शिंगारे नावाची जी सासू आहे त्या सासूवर तिच्या सुनेनं धारधार चाकूनं वार केलेले आहेत आणि वार एवढ्या मोठ्या प्रमाणात केले की रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर ते मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला होता आणि हा खून तिच्या सुनेनं केला होता, जिचं नाव प्रतीक्षा होतं. याची कल्पना पोलिसांना आलेली होती, कारण की पोलिसांनी परिसरामध्ये लावलेले CCTV कॅमेरेसुद्धा तपासलेले होते. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा समजलं की या घरामध्ये राहणारी जी सून आहे ती सून कोणाशी तरी फोनवर बोलत होती. मागच्या काही दिवसांपासून गप्पा मारत होती आणि फोनवर एवढं हसत खेळत खिदळत बोलत होती. मग ती नेमकी कोणाला बोलतीये, काय बोलतीये याच्यावर सासू लक्ष ठेवत होती आणि तिला त्याबद्दल जाब विचारत होती की तू एवढं कोणासोबत बोलतीये, काय बोलतीये. तेव्हा त्या सुनेला सासूचा राग यायचा की ती मला असं का विचारते, कशामुळे विचारते. म्हणून या गोष्टीमुळं दोघींमध्ये सतत वाद व्हायचा. मग वाद व्हायचा, वाद झाल्यानंतर पुन्हा दोघीजणी एकत्र यायच्या. पण मात्र जेव्हा 2 एप्रिलला हा सगळा प्रकार घडत होता तेव्हा त्या सुनेला मोठ्या प्रमाणात सासूचा राग आला होता. आता तिला हे सहन झालं नाही. तिने एक चाकू घेतला आणि तिच्या सासूवर सपासप सपासप चाकून वार केला. वार केल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा ती ठार झाली, ती ठार झाल्यानंतर तिचा मृतदेहाची विल्हेवाट लावायचं त्या सुनेनं ठरवलं. मग विल्हेवाट लावण्यासाठी त्यानं ते मृतदेह एका गोणीमध्ये भरला आणि गोणीमध्ये भरल्यानंतर ते मृतदेह वडत वडत खाली आणला. मग वडत वडत खाली आणल्यानंतर तिला एकटीला त्या मृतदेहाची विल्हेवाट लावता येत नव्हती आणि जेव्हा ती बाहेर आली होती तेव्हा तिच्यावर तिच्या घरमालकाची नजर होती. तिचा घरमालक तिच्यावर लक्ष देऊन आहे असं त्या सुनेला वाटलं. तेव्हा त्या सुनेनं ती गोणी त्याच ठिकाणी सोडली आणि त्या ठिकाणाहून फरार झाली, पसार झाली. तिनं तात्काळ रेल्वे स्टेशन गाठलं जालन्याचं आणि रेल्वे स्टेशन गाठून थेट परभणीला निघून गेली, कारण की परभणी तिचं माहेर होतं. परभणीला निघून गेल्यानंतर इकडं संपूर्ण घटना त्या घरमालकानं पाहिलेली होती. घरमालकानं घटना पाहिल्यानंतर तत्काळ जवळच्या पोलिसांना सांगितलं. पोलीस घटनास्थळी आले, संपूर्ण पंचनामा केला आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या मृत महिलेच्या मुलाला आकाशला दिली. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल आकाशला माहिती मिळाली आणि त्यांना तात्काळ जवळचं ते दवाखाना गाठलं, त्या ठिकाणी येऊन तो जोरजोरात आरडू लागला, वरडू लागला आणि त्या मृतदेहाला आणि त्याच्या बायकोला विचारू लागला की नेमका त्याचा गुन्हा काय होता, त्याच्या आईनं हे काय केलं होतं, जर तिला तिचा स्वभाव पटत नव्हता तर तिनं त्याला का मारलं होतं, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारून तो त्याच्या आईसमोर जोरजोरात आरडत होता आणि वरडत होता. या संपूर्ण प्रकरणामुळं आजूबाजूचा परिसर सुन्न झालेला होता. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. आता ज्या पद्धतीनं या सुनेनं टोकाचं पाऊल उचललेलं होतं आणि सासूचीच हत्या केली होती, त्यामुळं त्या महिलेला, त्या आरोपी सुनेला पोलिसांनी परभणीमधून ताब्यात घेतलेला आहे आणि ताब्यात घेतल्यानंतर तिच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. अशा मानसिकतेच्या आरोपींना आता कायद्याचा धाक राहिला आहे का नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.